दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिक शहर police आयुक्तालयातर्फे दिनांक तीन जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती एक अनोखा उपक्रम राबवून साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. Nashik police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून police आयुक्तालय येथे महिलांच्या हस्ते महिलांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी महिलांना बहाल केलेला शिक्षणाचा हक्क आणि त्यातून आजच्या युगात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून समाजात वावरणारी स्त्री, यामध्ये शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, विधी, महसूल, आरोग्य, स्वच्छता, त्याचबरोबर पत्रकारिता क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान सोहळा करण्यात आला. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील महिला उपस्थित असून एकमेकांना गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला.
तसेच आमच्या काही महिला अधिकारी कर्मचारी यांचा गौरव सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. खरी तर ही संकल्पना आमची माननीय C P sir Karnik sir यांच्या कल्पनेतून आलेली आहे की महिलांनीच महिलांचा या ठिकाणी गौरव करायचा आहे. तर आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. व्यक्तिमत्व आहे की आज आपण ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उंच भरारी मारत आहोत, मग ते डॉक्टर असू द्यात, इंजिनियर असू द्यात, वकील असू द्यात किंवा इतर फील्ड असू द्यात, तर या आपल्या पंखांमध्ये बळ द्यायचं जर काम कुणी केलं असेल तर ते सावित्रीबाई फुलेंनी केलेलं आहे असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाहीये. एकदा सावित्रीबाई फुलेंसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या या ठिकाणी वाजवूया. धन्यवाद. आज या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित राहिलेले माननीय police आयुक्त श्री कन कर्णिक सर यांचे मी या ठिकाणी आभार मानते की त्यांनी वेळात वेळ काढून खूप छान पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन करून हा कार्यक्रम या ठिकाणी करून घेतलेला आहे. तसेच त्यांच्याबरोबर उपस्थित असणाऱ्या माननीय प्रिया कर्णिक मॅडम यांचे देखील आभार मानते की त्यांनी देखील आम्हाला या कार्यक्रमास उपस्थित राहून आमची शोभा या ठिकाणी वाढवलेली आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या माननीय C O madam Mittal madam यांचं देखील मी या ठिकाणी आभार मानते की त्यांनी देखील वेळात वेळ काढून या कार्यक्रमामध्ये उपस्थित दर्शवलेली आहे. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्यासमोर बसलेल्या माझ्या भगिनी, माझ्या महिला या सर्वांनी या ठिकाणी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यासाठी मी Nashik police आयुक्तालयामार्फत सर्वांचे आभार मानते. वेळेची मर्यादा असल्यामुळे प्रत्येकाचं नाव या ठिकाणी मला घेता येत नाही, पण सगळ्याच जणांचे मी Nashik police आयुक्तालयामार्फत या ठिकाणी आभार मानते. तसेच या ठिकाणी जे प्रेस मीडिया आणि इलेक्ट्रिक मीडिया या ठिकाणी उपस्थित आहे ते देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल देखील त्यांचे सर्वांचे आभार मानते.
त्याचबरोबर कार्यक्रमाला उपस्थित विविध क्षेत्रातील महिलांनी देखील आपले मनोगत व्यक्त केलं.
सगळ्यांना सर्वप्रथम माझा नमस्कार. आज क्रांतीज्योती फुले जयंतीनिमित्त माननीय वंदनीय सावित्रीबाई फुलेंना मी नमन करते. उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि आपण सर्व कर्तृत्ववान मान्यवर महिलांचं आज Nashik police इकडे स्वागत करते. आपण आज सगळे इकडे आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपले धन्यवाद. आज आपल्या सर्वांना माहितीच आहे की शिक्षणाचे काय महत्त्व आहे ते. जाऊ शकत नव्हत्या, बाहेर जायची त्यांना परवानगी नव्हती. चूल आणि मूल हेच त्यांचं क्षेत्र समजलं जायचं. त्या काळी एक सामान्य स्त्रीने पुढाकार घेतला स्त्रियांना शिकवण्यासाठी. मी M A L L B केलेला आहे. मुंबईच्या बॉम्बे हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस देखील केलेली आहे. मी आणि आपण सर्वजण हे साध्य करू शकलो ते केवळ सावित्रीबाई फुलेंमुळे.
सर्वांना नमस्कार. अ, महाराष्ट्राची पहिली महिला शिक्षिका, भारतीय समाज सुधारक, शिक्षण तज्ज्ञ आणि कवयित्री अशी वेगवेगळी प्रकारची भूमिका ज्यांची होत होती तेव्हा माझी मराठी थोडी वीक आहे, त्याच्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करते, पण माझी भावना आपण समजून घ्यावा अशी विनंती करते. तर अशी महिला सावित्रीबाई फुले यांची जयंती निमित्त मी आपल्या सर्वांच्या अ, स्वागत करते या कार्यक्रमास. आणि परत अशी महिला जे आज माझ्या समोर बसलेली आहे, जे एक उदाहरण आहे, ज्यांनी त्यांच्या क्षेत्रात उत्कृष्ट काम केलेलं आहे, मी आपल्या सर्वांचे अभिनंदन करते. आज आपल्या सर्वांसाठी एक मोठा दिवस आहे. महिलांकरिता दोन हज दोनशे वर्ष वर्ष आधी म्हणजे अठराशे तेवीस एकतीसला जेव्हा सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला तेव्हाची महिलांची परिस्थिती आणि आताची परिस्थितीमध्ये खूप.
सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आहे. इथे हजर जेवढे डिपार्टमेंटचे लोक आहेत, सगळ्यात प्रथम रिस्पेक्टेड कमिशनर सर आणि सगळे डिग्निटरीज जे इथे प्रेझेंट आहेत. जसं आपण म्हणतो की समाजाला काही देणं लागतं, तसंच सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा जसं जोडपं आपल्याला लाभलं होतं, तसंच श्री आपले कर्णिक सर म्हणजे कमिशनर आणि सौ कर्णिक मॅडम तसं जोडपं आपल्या Nashik शहराला लाभलंय. त्यांना एक जोरदार टाळ्या. आणि सावित्रीबाई फुले जसं आपण म्हटलं, त्यांच्या सोबत अजून एक स्त्री होती, ती होती फातिमा, फातिमा बीबी. आणि ह्या दोघींनी सोबत, जसं मित्तल मॅडम आज सांगत होत्या की एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला सुंदर दिसते असं खूप क्वचित असतं.
दरम्यान आयुक्तालयातर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती महिलांचा सन्मान करून साजरा करण्यात आल्याने महिलांनी आभार मानले. सागर वाबळे, दक्ष News, Nashik.